या ठिकाणी आल्यानंतर प्रथम पाहू शकतोय आपण गडाचे दर्शन झाले आहे.
mahipatgad, सुमारगड व रसाळगड या तिन्ही त्रिकुटामधला आज आपण हा सुमारगड करणार आहे. तर चला, 2 तासाचा ट्रेक आहे. एक 10 टेकड्या कंप्लीट करायच्या, त्यामधले एक टेकडी केलेली आहे, 8 मध्ये आहे व एक शेवटची टेकडी सुमारगडची.
व हे गाव वाडीबेलदार, वरती mahipatgad, तो जो दिसत आहे तो महिपतगडाचा बुरुज. महिपतगडचा काल केला आहे आपण. जागोजागी असे बोर्ड लिहिले आहेत, तर प्रत्येक ठिकाणी बोर्ड लिहिण्यात आला आहे.
चाल नंतर आपण आता राया धनगर यांच्या वाड्यापाशी पोचलेलो आहे.
या ठिकाणी आजोबा एकटे राहतात. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत त्याच्यामुळे ते खाली गेलेत गावात त्यांच्या राहायला, परंतु या ठिकाणी ते असतात नेहमी एकटेच. आणि जंगलने दोन मार्ग आहेत, एक वर गेला आहे त्या रस्त्याने जायचं नाही, तर जो आपल्याला हा इथं आहे व ॲरोसुद्धा दाखवण्यात आले आहेत. गडाकडे जायचं आहे, वाट चुकण्याची शक्यता नाही कारण बोर्ड बऱ्यापैकी सर्वत्र लावले आहेत. आता या ठिकाणापासून थोडा आपणाला आता व्यवस्थित जायचं आहे, कारण आत्तापर्यंत आपण व्यवस्थित मार्ग आहे, पुढचाही मार्ग व्यवस्थित आहे, फक्त काळजीपूर्वक जायचं आहे आपल्याला. आता
आता इथून पुढे पूर्ण जंगल आहे, त्यामुळे आपल्याला आजूबाजूचे काही दिसणार नाही.
सव्वा तासाच्या चालीनंतर आता आलो खिंडीमध्ये, जवळच खिंड आहे, त्या खिंडीपाशी पोहोचत आहे आपण.
1.5 तासाच्या पायपीटीनंतर आज आपण या खिंडीत आलेलो आहे. गडावर जाण्याचा हा एक वाट गेलेली आहे गडावर. ही 2 वाटा तिथे जातात व त्या बाजून जायला रसाळगडला आहे.
खिंडीतून थोडासा खडा चढ आहे 5 मिनिटं व नंतर सपाटीचा भाग चालू होईल. गावकऱ्यांची गुरे या ठिकाणापासून पुढे जाऊ नयेत म्हणून अशी इथं ही लावून ठेवलं आहे वरपर, जेणेकरून गुरांना पलीकडे जाता आलं नाही पाहिजे. खिंडीचा पॅच चढून वर आलो आहे आपण. समोर खिंड आहे तिथं. ही गाडी समोरचा जो डोंगर दिसत आहे त्याच्या त्या खिंडीमध्ये गाडी लावली आहे व जवळपास आपण आत्तापर्यंत 8 हे डोंगर पार करून आलो आहे. या खिंडीच्या वरच्या बाजूस समोर mahipatgad, खाली वाडी बेलदार गाव व त्याच्या आजूबाजूचा परिसर. आपणाला गडावरून भरपूर किल्ले पाहायला भेटणार आहे. त्या सर्व किल्ल्यांची माहिती तुम्हाला गडावर गेल्यावर देतो. गड पाहायला भेटत आहे आपणाला.
आलो आहे आपण आता बऱ्यापैकी खिंडीमध्ये, ह्या शेवटच्या पॅचमध्ये. सरळ आल्यानंतर या ठिकाणी दोन फाटे आहेत, एक उजव्या बाजूचा व डाव्या बाजूचा. आपल्याला डाव्या बाजूच्या या रोडने जायचं आहे. आत गडाच्या ज्या पायऱ्या आहेत त्या ठिकाणी पोचून गेलो. एक आपल्याला इथं पाणी टाकं पाहायला भेटत आहे. हे पहा असं आत थोडंसं छोटे. जवळपास 1.75 तासाच्या ट्रेकनंतर आपण पोचून गेलो शिड्यापाशी. समोर शिड्या पाहायला भेटत आहेत आपणाला. 10 मिनिटात आपण आता गडावर जाऊन एक अवघड पॅच आहे. आपण आता पोचून गेलो वरती व सतीशिळा गडावर अशा प्रकारे आपला प्रवेश.
लेणी.
सतीशिळा आपल्याला इथं पाहायला भेटत आहे. एक थोडं पुढं आल्यानंतर आपणाला लगेच एक आपणाला असं पाहायला भेटत आहे रूम. एक गडाचा नजारा, समोर याची तटबंदी व याही बाजूला थोडीफार तटबंदी आहे आणि खालचा परिसर mahipatgad मधुमा.
आता आपल्या गडावर टॉपला प्रवेश झालेला आहे.
एक एक करत वाचतो आपण, पाहत जाऊ. वास्तू सर्व वास्तू पाहणार आहे आपण एक एक करत. हा एक तलाव इथं आपणाला व्यवस्थित असा पाहायला भेटत आहे, पाण्याचा तलाव. हे यात मंदिर आहे. मंदिरात आपण शेवट जाऊ. या ठिकाणी राहण्याची सोयसुद्धा होऊ शकते. प्रथम आपण किल्ला व्यवस्थित पाहून घेऊ. पाण्याचे टाका आहे त्या ठिकाणी, पिण्यायोग्य पाणी येते. अशी तटबंदी. भगवा आपला डोलाने या ठिकाणी फडकत आहे, पाहू शकतो आपण. आपण आता मुख्य मंदिरामध्ये जाऊ. आता गडावरचं मुख्य मंदिर हे पहा असं आहे. उजेड सोडून
अगरबत्ती लावू.
आता आम्ही या ठिकाणी पूजा अर्चा करून परतीच्या प्रवासाला निघू.
वक्रतुंड वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपक कानी कुंडल मूर्ती मंदिर गेला डायरेक्ट तिथं.
पिंड आपल्याला वेगळ्याच प्रकारची या ठिकाणी अशी पाहायला भेटत आहे, पाहू शकतो आपण. मंदिरात महादेवाचे दर्शन घेऊन आपण आता सर्व वास्तू पाहण्यासाठी जात आहोत. त्या ठिकाणी एक पाण्याचं टाक आहे पिण्यायोग्य, ते आपण येताना पाहू. हे असं
इथे पाण्याचा कुंड आहे,
इथं पाण्याचं टाक आहे, खांब टाक.
इथे पाण्याचं एक खांब टाकी आपल्याला दिसून येतं. खूपच
हे बघा खांब टाक एवढं मोठे, खूप मोठे आहेत.
सर्वोच्च भाग सुमारगड 454 नंबर आहे.
हो.
आपण या बाजूने आलो होतो व या असं या बाजूला गेलो होतो. इकडं वरती यायला हे पाहू शकतो, गडाचा हा सर्वोच्च भाग आहे सुमारगडाचा. सगळे डोंगर पार करून आपणाला अशा या मार्गाने वरती येण्यासाठी मार्ग आहे. समोर जर पाहिलं तर खूपच भयानक असा सह्याद्रीचं रौद्र रूप असं पाहायला भेटत आहे. चारी बाजूला आपणाला डोंगर पाहायला भेटत आहेत. खूपच उंचच उंच असं हे डोंगर पाहायला भेटत आहेत.
या गडावरून या बाजूला या डोंगराच्या पलीकडे रसाळगड आहे, त्या बाजूला मधुमकरंदगड आहे, या बाजूला प्रतापगड आहे व या बाजूला mahipatgad व आता आपण सुमारगडवर आहे. मंदिराच्या वरच्या बाजूला हे भुयार आहे जे सध्या पाण्याने भरलेले आहे. येथे आपल्याला भुयारी पाणी टाकी पाहायला भेटत आहे. थोडं खाली आल्यावर टाक्यापासून इथं आपल्याला टाक पाहायला भेटत आहे. याचे तिथे काही कोरण्यात आलेले आहे.
कोरीव काम सुद्धा या ठिकाणी पाहायला भेटत आहे सुंदर असं. गडावर पिण्यायोग्य पाणी हे आपणाला असं या ठिकाणी पाहायला भेटत आहे. हे गडावरचं पिण्यायोग्य पाणी आहे, तो त्याला खांबसुद्धा आपणाला पाहायला भेटत आहे. एक दोन
पिण्यायोग्य दोन टाक्यांच्या वरती ते टाका आहे, पिण्यायोग्य पाण्याचे टाका आहे.
गड पाहून परतीच्या प्रवासाला निघत आहे आपण आता. वरचं एक मंदिर आहे. अशा वास्तू आहेत या ठिकाणी. पूर्ण गड फेरी पाहून आपण करून परतीच्या प्रवासाला निघत आहे. सुंदर आणि सुरेख ट्रेक आहे, प्रत्येकाने आवर्जून करावं. सुमारगड पाणी टाकं व त्याच्या बाजूला लेणं आहे, ते आपण पाहू आता. व सर्व बऱ्यापैकी आपला आता किल्ला झाला.
आपण सुमारगडचे सगळे अवशेष पाहिलेले आहेत व आता हे लेणं पाहून आता आपण परतीच्या प्रवासाला निघणार आहे.
गडावरचा हा एक अवघड पॅच आहे. या ठिकाणावरून अतिशय सावध व्यवस्थित जावं वर आल्यानंतर. शिड्या चढण्याच्या अगोदर एक डाव्या साईडला पाण्याचं टाका आहे, ते आता पाहून येऊ आपण. हे पहा, असं पाण्याचं टाका आहे, पिण्यायोग्य पाणी हे सुद्धा.
या एक बाजूला एक पाण्याचे टाके आहे व समोर तिकडे भुयार आहे व हे पाहून आता आपण परतीच्या प्रवासाला निघत आहे.
तर आपल्याला इथं पाहायला भेटत आहे. अशी भुयार एकूण या ठिकाणी किल्ल्यावर 3 ते 4 आहेत.
आता हे एक भुयार आहे, तिकडं एक भुयार होता, तिकडं वर एक होता, असे 3 किंवा 4 भुयार आहे. व ज्या मार्गाने आलोय त्याला त्या मार्गाने न जाता इथून सरळ आपण जात आहे.
समोर एक आपणाला भुयार पाहायला भेटणार आहे, असंच येथे सुद्धा, तेही पाहू आपण. या ठिकाणी थोडासा जरा अवघड भाग आहे, सावध जायचं आहे आपणाला.
इथे आपल्याला अजून एक भुयार पाहायला भेटत आहे, जे सध्या खूप चिखलाने भरलेले आहे.
असा अवघड पॅच आहे हा, जर आला तर जपून या, नाहीतर सोप्पा मार्गाने खाली आहेच. तो खालचा सोप्पा मार्ग आहे, हा थोडासा अवघड आहे पॅच. वरचं अजून एक भुयार आपणाला असं पाहायला भेटते, परंतु या ठिकाणी गाळाने अडचण खूप आहे. हे पहा,
व हा खूप मोठा
साठी जो दोन मार्ग आहेत, हा जो आहे हा सोप्पा मार्ग आहे, परंतु हा जो मार्ग आहे हा अवघड मार्ग आहे. या ठिकाणी आपणाला पाण्याची टाकी आहेत 3, म्हणजे भुयार आहेत 3, ती पाहायला भेटतात. परंतु जाताना आपण या मार्गाने गेलो तर येताना या मार्गाने या. सर्व रिस्की पॅच उतरून आपण खाली आलो आहे. आता आपणाला या ठिकाणावरून फक्त चाल आहे. गडावरून 15 मिनिटात रिटर्न आपण या खिंडीपर्यंत पोचलो आहे. हे पहा, असा बोर्ड इथं आहे.
तासानंतर आता आपण या वाड्यापाशी पोहोचलेलो आहे. व येथून 15 पोहोचून जाणार आहे पायथ्यापाशी.
साधारण 20 मिनिटात आपण गडाच्या बेस पॉईंटला पोचून जाऊ या ठिकाणावर. सकाळी 6:30 वाजता आपण ट्रेक चालू केला होता. आता 11 वाजले आहेत व आपण आता पूर्ण खाली आलो. सुमारगड पाहून पूर्ण खाली आलो आहे. पाहू शकतो असा मार्ग आहे.
खूप भारी. सकाळी 6:30 वाजता ट्रेक सुरू केलेला व आता 11 वाजता आपला ट्रेक पूर्ण संपलेला आहे.